अजिबात कडू न होणारे मेथीचे लाडू तुम्ही बनवलेत का? भरपूर मेथी घालून सुद्धा हे लाडू थोडे सुद्धा कडू होत नाहीत. आणि हे लाडू बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा पाक न बनवता अगदी झटपट खुसखुशीत लाडू तयार होतात. नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये आज आपण पाहणार आहोत मेथीचे लाडू अचूक प्रमाणामध्ये कसे बनवायचे. हे लाडू अजिबात कडू सुद्धा होत नाहीत, मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील, शिवाय भरपूर पौष्टिक सुद्धा आहेत. यामध्ये औषधी गुणधर्म असलेल्या पदार्थांचा वापर मी केलेला आहे, त्यामुळे हे मेथीचे लाडू खूपच पौष्टिक होतात. चला तर हा पौष्टिक, चविष्ट आणि औषधी गुणधर्मयुक्त मेथीचा लाडू अचूक प्रमाणामध्ये कसा बनवायचा ते पाहूयात. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे मेथी. इथे मी पाव कप मेथी दाणे घेतले, वजनाने हे पन्नास ग्रॅम आहेत. या मेथी दाण्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. बाजारामध्ये मेथी दाण्याची पावडर सुद्धा रेडीमेड मिळते, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा अशा प्रकारे मेथी दाणे घेऊन ते भाजून त्याची पावडर तुम्ही घरीच बनवू शकता. आता हे मेथी दाणे भाजून घेऊया. मेथी दाणे भाजायचे म्हणजे ते खूप लाल होईपर्यंत अजिबात भाजायचे नाहीत. मेथी दाणे भाजण्याची एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगते. एखादं जाड भांडं किंवा पॅन घ्यायचा, तो गॅसवर तीन ते चार मिनिटं छान गरम करून घ्यायचा. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि नंतर त्यामध्ये हे मेथीचे दाणे घालायचे. हा बघा, मी गॅस बंद केलेला आहे. पॅन गरम केल्यानंतर गॅस बंद करून जर मेथी दाणे भाजलेत तर मेथी दाणे जास्त भाजले जाणार नाहीत. मेथी दाणे जास्त भाजले तर ते अजून कडवट होतात, त्यामुळे हे जास्त न भाजता कडकडीत गरम होईपर्यंतच भाजून घ्यायचे. अशा प्रकारे मेथी दाणे छान गरम करून घेतले की त्याची पावडर पण बारीक होते. आता हे मेथी दाणे पूर्ण थंड करून त्याची मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायची. तर ही बघा, अशी एकदम बारीक पावडर तुम्ही घरीच मिक्सरमध्ये करून घेऊ शकता. घरीच बनवलेली फ्रेश पावडर नेहमी जास्त शुद्ध आणि पौष्टिक असते. ही तयार केलेली मेथीची पावडर आपल्याला तुपामध्ये भिजवून ठेवायची आहे. तर त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप साजूक तूप घेतलंय. हे मी घरीच बनवलेलं साजूक तूप आहे. तूप तुम्ही गाईचं, म्हैशीचं कोणतंही घेऊ शकता. यावर एक चाळणी ठेवायची आणि तयार केलेली मेथी पूड एकदा चाळणीने चाळून घ्यायची. मेथी पूड चाळणीने चाळून घेतली तर त्यामध्ये जाडसर दाणे राहिले असतील तर ते बाजूला काढून घेता येतात. हे बघा, यामध्ये फक्त मेथीची सालं राहिली आहेत, ती आपण बाजूला काढून घ्यायची. मेथीची पूड तुपामध्ये छान मिक्स करून घ्यायची. चमच्याने ती अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटं फेटून घ्यायची. आता ही मेथीची पूड आपल्याला अशी पाच ते सहा दिवस तुपामध्ये भिजवून ठेवायची आहे आणि ही रोज दिवसातून एकदा चमच्याने फेटून घ्यायची. तुम्ही ही दोन ते तीन दिवस पण भिजवून ठेवू शकता आणि अगदीच तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक दिवस किंवा एक रात्र तरी ही तुपामध्ये भिजवून ठेवा, म्हणजे लाडू कडू होणार नाहीत. शिवाय लाडू अजून पौष्टिक आणि चवदार होतात. आता लाडू बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. इथे मी लाडूसाठी लागणारं सगळं साहित्य काढून घेतलंय.
हे मी थोडे ड्रायफ्रूट घेतलेत, त्यामध्ये आहेत अक्रोड, बदाम, भोपळ्याचं बी, पिस्ता, टरबूजच्या बिया म्हणजेच मगज, काजू घेतलेत आणि हा डिंक आहे. त्यानंतर तूप आहे दीड वाटी. या लाडूसाठी आपल्याला एकूण दोन वाटी तूप लागणार आहे. अर्धी वाटी तुपामध्ये आपण मेथी पावडर भिजवून घेतली आहे. त्यानंतर लागणार आहे खसखस, अळीव, सुंठ पावडर, तीळ, वेलची पावडर आणि जायफळ. त्यानंतर एक वाटी सुकं खोबरं घेतलंय. खोबरं असं बारीक किसून घ्यायचं. खजूर घेतलंय एक वाटी, मखाणे घेतलेत. त्यानंतर गूळ लागणार आहे. गूळ सुद्धा बारीक किसून कापून घ्यायचा. आणि हे गव्हाचं पीठ आहे, हे मी चार वाटी घेतलंय. सगळ्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या वजनी प्रमाणामध्ये आणि वाटीच्या प्रमाणामध्ये सुद्धा दिलेलं आहे, तर तिथे तुम्ही चेक करू शकता. आता आपल्याला एक एक करून सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपण खसखस, तीळ आणि अळीव भाजून घेऊया. हे सगळं बारीक गॅसवरच भाजायचं, अजिबात करपू देऊ नका. मंद गॅसवरच भाजलं की ते छान भाजलं जातं आणि लाडूमध्ये खाताना सुद्धा खमंग लागतं. खूप जास्त लाल होईपर्यंत सुद्धा भाजू नका. याचा थोडासा रंग चेंज व्हायला लागला की ते लगेचच काढून घ्यायचं. त्यानंतर हा डिंक तळून घेऊया. डिंक तळण्यासाठी कढईमध्ये एक ते दोन चमचे तूप घालून घ्यायचं. तूप गरम झालं की त्यात डिंक तळून घ्यायचा. सगळा डिंक एकदम न घालता थोडा थोडा तळून घ्या, म्हणजे तो व्यवस्थित आणि सुटसुटीत तळला जाईल. डिंक पूर्ण फुलेपर्यंत तळा, कच्चा राहायला नको. डिंक कच्चा राहिला तर तो खाताना दाताला चिटकतो, त्यामुळे डिंक व्यवस्थित फुलला पाहिजे. त्यासाठी थोडा थोडा करून तुम्ही तळून घ्या. हे बघा, सगळा डिंक असा पूर्ण फुलेपर्यंत तळला गेला पाहिजे. आपला सगळा डिंक तळून झालाय. आता याच तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट तळून घेऊया. बदाम, काजू, अक्रोड आणि पिस्ता घालते. हे थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर यातच आपण पंपकिन सीड्स आणि मगज सुद्धा घालूयात, म्हणजे भोपळ्याचं बी आणि टरबूजचं बी घालायचं. सगळे ड्रायफ्रूट सुद्धा बारीक गॅसवरच परतून घ्या. ड्रायफ्रूट थोडेसे लालसर व्हायला लागले आणि छान असे परतून झाले की ते काढून घ्यायचे. आता या उरलेल्या तुपामध्ये आपण खजूर तळून घेऊयात. खजुराच्या बिया अगोदरच काढून घ्यायच्या आणि हा मी काळा खजूर घेतलाय, तुम्ही याऐवजी साधा लाल खजूर देखील वापरू शकता. खजूर थोडासा मऊ होईपर्यंत परतून झाला की तो काढून घ्यायचा. कढईमध्ये मी अजून थोडंसं तूप घातलंय, त्यात हे मखाणे परतून घेऊया. मखाणे सुद्धा छान असे क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचे आणि मखाणे परतताना सुद्धा ते बारीक गॅसवर किंवा मीडियम गॅसवर परता, म्हणजे ते छान असे क्रिस्पी होतील. मखाणे क्रिस्पी होईपर्यंत परतून घेतले की ते काढून घ्यायचे. त्यानंतर सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं तुम्ही असंच तूप न घालता परतून घेऊ शकता, कारण खोबऱ्यामध्ये अगोदरच तेलाचं प्रमाण असतं. खोबरं सुद्धा एकदम बारीक गॅसवरच भाजायचं, कारण हे लगेचच लाल होतं.
याला हलका सोनेरी रंग आला की ते काढून घ्यायचं. तर हे बघा, आपले सगळे जिन्नस छान असे तळून भाजून झालेले आहेत. हे सगळं साहित्य भाजण्यासाठी आपल्याला अर्धी वाटी तूप लागलंय. आता हे सगळं साहित्य थंड करून याची मिक्सरमधून जाडसर पूड करून घ्यायची आहे. सगळी पूर्वतयारी करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. एकूण दीड वाटी तुपामधील अर्धी वाटी तूप आपण ड्रायफ्रूट भाजण्यासाठी वापरलं आणि हे बाकीचं एक वाटी तूप आपण गव्हाचं पीठ भाजण्यासाठी वापरणार आहोत. सगळं तूप पॅनमध्ये घालून घ्यायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये हे गव्हाचं पीठ घालून घ्यायचं. पीठ तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. गव्हाचं पीठ छान खरपूस होईपर्यंत भाजायचं, म्हणजे याचा रंग चेंज होईपर्यंत बारीक गॅसवर भाजून घ्या. हे पीठ भाजताना तुम्हाला जरी कोरडं वाटत असलं तरी यामध्ये अजून जास्तीचं तूप घालण्याची गरज नाहीये. जेवढं मी प्रमाण सुरुवातीला सांगितलं आहे तेवढंच तूप आपल्याला लाडूसाठी पुरेसं होतं. गव्हाचं पीठ भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजणं खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, आपलं हे गव्हाचं पीठ आता छान असं भाजून झालंय. हे गव्हाचं पीठ भाजण्यासाठी मला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं तरी लागलेली आहेत. हे मी बारीक गॅसवरच भाजून घेतलंय. याचा रंग सुद्धा बदललेला आहे, मस्त खरपूस झालाय. आता गॅस बंद करून हे बाजूला काढून घेऊयात. पीठ आपलं मस्त खमंग भाजून झालंय. आता हे पीठ गरम असतानाच यामध्ये आपण बारीक किसून घेतलेला गूळ घालून घ्यायचा. चार वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे मी दोन वाटी बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ असा बारीक किसून घेतला आणि हे पीठ गरम असतानाच त्यामध्ये तो घातला की गुळाचा पाक बनवण्याची गरज लागत नाही. सगळा गूळ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आता यावर दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून द्यायचं. असं हे झाकून ठेवलं की गुळाचे खडे असतील तर ते नरम होतात. हा बघा, गूळ छान मऊ झालाय. आता यामध्ये लगेचच खजूर सुद्धा घालून घ्यायचा. खजूर तळून घेतल्यानंतर तो मी मिक्सरला फिरून बारीक करून घेतला होता. खजूर पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गूळ आणि खजूर पिठामध्ये एकजीव होण्यासाठी हे पीठ तुम्ही थोडं थोडं करून मिक्सरला फिरून घेऊ शकता. हाताने मिक्स करायला थोडा वेळ लागतो. मिक्सरमध्ये फिरून घेतलं की ते अशा प्रकारे छान एकजीव होतं आणि काम सुद्धा झटपट होतं. तर हे बघा, सगळं पीठ मी मिक्सरमधून फिरवून घेतलंय. गूळ आणि खजूर छान असा एकजीव झालाय पिठामध्ये. आता यामध्ये आपण ही तळून घेतलेल्या सगळ्या ड्रायफ्रूटची मी जाडसर पावडर करून घेतली आहे. ही ड्रायफ्रूटची पावडर आपण या पिठामध्ये घालून घ्यायची. पीठ व्यवस्थित मिक्स करण्यासाठी मी हे पीठ मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. यामध्ये तयार करून घेतलेली ड्रायफ्रूटची पावडर घालून घ्यायची. सुकं खोबरं मी मिक्सरला बारीक केलं नाहीये, तर हे मी असंच घालते. तुम्ही हवं तर हे बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर सुंठ पावडर घालायची, वेलची घाला, थोडंसं जायफळ किसून घालूया. आता हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा मिक्स करून घ्या.
सगळ्यात शेवटी ही तुपामध्ये भिजवून ठेवलेली मेथीची पेस्ट घालून घ्यायची. आपण सुरुवातीला तयार करून घेतलेली ही मेथीची सगळी पेस्ट मी यामध्ये घालते. ही मेथीची पेस्ट मी आठ दिवस तुपामध्ये भिजवून ठेवलेली होती, त्यामुळे ही मेथीची पेस्ट तुपामध्ये छान अशी मुरलेली आहे. अशी मेथीची पेस्ट तयार करून ठेवली तर ती अजिबात कडू लागत नाही, त्यामुळे हे मेथीचे लाडू सुद्धा अजिबात कडू लागत नाही, पण हे खूप पौष्टिक होतात. मेथीची पेस्ट पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्या. सगळ्या पिठामध्ये ही एकसारखी मिक्स झाली पाहिजे. सगळी मेथीची पेस्ट मिक्स करून घेतल्यानंतर हे मिश्रण आता लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे. पेस्ट घालण्याआधी हे मिश्रण आपल्याला कोरडं वाटत होतं, पण आता हे अगदी परफेक्ट तयार झालंय. हे बघा, याचे लाडू सुद्धा छान वाळले जातात. तुपाचं प्रमाण सुद्धा योग्य आहे, अजिबात कमी किंवा जास्त सुद्धा नाहीये. लाडू अगदी छान तयार होतात. कुठल्याही प्रकारचा पाक न बनवता हे लाडू बनवले तर हे अजिबात कडक सुद्धा होत नाही. पाकाचे लाडू बनवले तर ते कधी कधी कडक होऊ शकतात आणि अशा प्रकारे जर बिना पाकाचे तुम्ही लाडू बनवले तर ते कडक न होता खुसखुशीत होतात आणि हे असेच भरपूर दिवस ठेवले तरी सुद्धा खुसखुशीतच राहतात, कडक होत नाहीत. हे लाडू अजिबात कडू लागत नाही, मुलं सुद्धा आवडीने खातील असे हे लाडू आहेत. लाडूमध्ये आपण जे जे साहित्य वापरलं आहे ते सगळं साहित्य आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. लाडूमध्ये वापरलेले सगळे जिन्नस आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक आहेत. अगदी सगळ्या प्रकारची खनिज, व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स आपल्याला ह्या एका लाडूमधून मिळतात. त्यामुळे असे लाडू तुम्ही थंडीमध्ये जरूर बनवा आणि एकदा हे बनवून ठेवले की संपूर्ण थंडीमध्ये तुम्ही रोज खाऊ शकता. हे भरपूर दिवस टिकतात. तर आजची ही पौष्टिक मेथीच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.